गेल्या 4 वर्षांपासून आंबेत बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक म्हणून पद सांभाळत असलेले श्री शशिकांत सोनकर यांचा आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी 12 वाजता कार्यमुक्त आणि निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या निरोप समारंभात आंबेत पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
वाहतूक नियंत्रक पदी आंबे स्थानकामध्ये रुजू झालो. रुजू असताना जेवढ्या जेवढ्या माझ्याकडनं जेवढ्या विद्यार्थ्यांना, प्रवासी वर्गाला आणि इतर ग्रामस्थांना जेवढं सहकार्य पाहिजे होतं तेवढं सहकार्य मी त्यांना दिलेलं आहे. चांगल्या पद्धतीची मी सेवा केलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे पास संपत होते त्या त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना मी स्वतः फोन करायचो, त्यांना सांगायचो, साहेब, तुमच्या मुलाचा पास संपलेला आहे, पास काढून घ्या, आर्थिक भुर्दंड तुम्हाला यायला नको. अशा पद्धतीने मी इथं चांगल्या पद्धतीची कामगिरी केलेली आहे.
सर्व समाजातील नागरिकांची उपस्थिती हीच आपल्या केलेल्या कामाची पोचपावती असं सोनकर यांनी यावेळीच म्हटलं. या 4 वर्षाच्या कालावधीत आंबेत बस स्थानकाचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी पत्रकार अक्रम झटाम यांनी वेळोवेळी केलेल्या सहकार्याचं त्यांनी कौतुक करून आभार व्यक्त केलं.
आंबे स्थानक याच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आणि आभार व्यक्त करतो की आमचे मित्र शशी सोनकर गेली 4 वर्षे या ठिकाणी स्थानकावर वाहतूक नियंत्रक म्हणून काम करतायत. आज एवढा समाज आणि एवढे मंडळी पाहिल्यानंतर त्यांनी या ठिकाणी किती उत्कृष्ट काम केलं असेल याची या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही प्रचिती समोर दिसते आहे. की त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे तुम्हा मंडळींना प्रेम दिलं आणि तुम्ही मंडळींनी जे त्यांना प्रेम दिलं, त्या प्रेमाचं खऱ्या अर्थानं हे प्रतीक आहे.
आंबेत येथे कार्यरत असताना सहाय्य वाहतूक निरीक्षक भरती परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचा मान मिळवला. गेल्या 4 वर्षात आंबेत बस स्थानकाचे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावलेत. या उत्कृष्ट कार्यपद्धतीमुळे आंबेत वासियांनी सोनकर यांचं अभिनंदन करून सत्कार केला. तसेच गेली 36 वर्ष उत्कृष्ट वाहक सेवा बजावणारे कैलास देशमुख यांनी आंबेत वाहतूक नियंत्रक म्हणून आज पदभार हाती घेतला. Muzammil Jaitapkar, MJ News, Raigad.